manoj jarange patil बोलतायत, थेट जाऊया.
आम्हाला म्हणलेत का कोणाला म्हणलेत, त्यांचं त्यांना माहीत. मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे, बघूयात. मी एकदा ऐकून घेतो ती. पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला अंगावर वाढावं. पण लिमिट तुटल्यावर आम्ही सुद्धा बरोबर करतो, हे सुद्धा खरं आहे.
तुम्ही जे परवा वक्तव्य केलेले होते त्यावर अजूनही ठाम आहेत का? जे फडणवीस यांच्याबद्दल तुम्ही जे वक्तव्य केलेले होते.
अरे बाबा, का राहणार नाही? मी जाती कोणी, हा जे व्हायचं असेल ते होईल माझं. मी जाती कोणी आणि राहणार, कारण जातीवर जे जे अन्याय झाला त्याच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार, एक तर सुभर बी हलणार नाही. जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना. त्यांच्या हातात यंत्रणा आहे, त्यांना जे करायचं ते करतील. मी माझ्या मतावर ठाम आहे म्हणजे काय वाईट केलं काय? मी काय बॉम्ब स्फोट करीन म्हणलो काय कुठं? मी माझ्या मतावर, त्यांनी सांगितलं होतं माझ्या पोलिसाला मारलं, पहिला अंतर्गत हल्ला झाला तेव्हा, नंतर बदलले आणि म्हणले चुकलं माझ्याकडून, माफी मागतो आणि गुन्हे मागं घेतो. नाही घेतले आत्तापर्यंत. एवढा खुनशीपणा असतो का मग? परवा आम्हाला मान्य न्यायालयाने 13 तारीख दिली होती मार्च, एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल पाठवून तुम्ही बदलून घेता आणि तुमच्या मनमानी करता. तिसरी गोष्ट, शांत मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा. आम्ही शांततेत केलं, कुठंच काय झालं नाही. दुसऱ्या दिवशी गुन्हे का दाखल केले? सगळे SP आणि PI कसं काय गृह मंत्रालयाने सांगितलं गुन्हे दाखल करायचे? ही कोणची शाळा आहे तुमची? ही कोणची शाळा आहे तुमची? सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली आणि तुम्ही देत नाही. तुम्ही कसं काय अंमलबजावणी करत नाही? काय चुकीचं केलं मी? आणि त्यांनी बंदुके टाकायच्या हा स्वतःच्या अकाउंटवर बंदूक घेतलेला फोटो टाकायचा. हे मराठीविषयी एवढा खुनशीपणा एका गृहमंत्रालयाला शोभतं का मग? हे एवढा खुनशीपणा असतो का? तुमची कुडल्ली असेल ती दुसरी, पण त्याच वेळेला टाकणं म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा तुमच्या मनात, हे चांगलं नाही ना. राज्य चालवायचं, जनता तुमची, ठीक आहे, आम्ही जनता म्हणून एखादी चूक झाली असं, याचा अर्थ चालक आहेत तुम्ही, मालक आहेत, मायबाप आहेत तुम्ही सरकार म्हणून, एवढा खुनशीपणा
मराठवाड्यामध्ये प्रशासन आता जे आपल्या आंदोलनात मराठा समाजाने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे किंवा जे गुन्हे दाखल झालेले आहेत याचं संकलन करायला मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली आहे.
करणारच आहेत ना मराठ्याच्या विरोधात. देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच. ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच मानणार. आता बोत म्हणलोत का 6 महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांवर कामी केलेला आरोप दाखवा.
त्यांनी चुकीचं केलं, आम्ही बोललो. आम्हाला माहीत होतं हे पुढं असं करणार आहेत. आंतरवालीचे गुन्हे जाणून बुजून ठेवलेत आणि महाराष्ट्रातले सुद्धा, हे आम्हाला माहीत होतं. शेवटी याचा कुठं ना कुठं तरी गौप्यस्फोट होणं गरजेचं होतं आणि ते त्या दिवशी झाला. इथून पुढचे ते गुन्हे दाखल करणार हे आम्हाला माहिती आहे. काय होईल, जाऊ मान्य न्यायालयात, न्यायालय आम्हाला न्याय देईल, जाऊ तिथं. संचारबंदी लावायला काय कापाकापी झाली का काल?